चक्क भूतांनी एका रात्रीत बांधलंय हे मंदिर, पण सकाळ झाली अन मंदिराचं बांधकाम राहिलं अर्धवट. भारतात कुठे आहे हे मंदिर? काय आहे या मंदिराचं नाव? काय आहे या मंदिराची आख्यायिका? चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओत सविस्तर. भारतात अनेक अद्भुत आणि रहस्यमय मंदिरे आहेत, ज्यांची रचना आणि इतिहास चर्चेचा विषय आहे. त्यापैकीच एक म्हणजे मध्य प्रदेशातील मोरेना जिल्ह्यातील सिहोनिया शहरात असलेलं काकणमाठ मंदिर. हे मंदिर आपल्या अनोख्या रचनेमुळं आणि रहस्यमय कथांसाठी ओळखलं जातं. येथील स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की काकणमाठ मंदिर भूतांनी एका रात्रीत बांधलं होतं. हे भगवान शिवाला समर्पित आहे. मात्र सकाळपर्यंत हे मंदिर पूर्ण होऊ शकलं नाही आणि ते अपूर्णच राहिलं. यामुळे ते अधिक रहस्यमय बनते. हे मंदिर कोणत्याही सिमेंट किंवा चुन्याचा वापर न करता बांधले आहे. त्यातील दगड एकावर एक ठेवण्यात आले आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एवढे मोठे दगड या परिसरात सापडतही नाहीत. हे मंदिर हजारो वर्षांपासून मोठी वादळे आणि नैसर्गिक आपत्त्यांचा सामना करत उभं आहे. असंही मानलं जातं की हे मंदिर 11व्या शतकात कछवाहा वंशाच्या राजा कीर्तीने आपली पत्नी काकनवतीसाठी बांधलं होतं. असं म्हटलं जातं की काकनवती भगवान शिवाची मोठी भक्त होती आणि तिच्यासाठी जवळपास कोणतेही शिवमंदिर नव्हते. तिच्या भक्तीमुळं हे मंदिर बांधलं गेले. आज हे मंदिर उद्ध्वस्त झालं आहे. येथील मूर्ती तुटलेल्या आहेत आणि त्याचे अवशेष ग्वाल्हेरच्या संग्रहालयात ठेवण्यात आले आहेत. असे असूनही या मंदिराचे सौंदर्य आणि रहस्य लोकांना आकर्षित करतं. अनेक वैज्ञानिक या मंदिराची पाहणी करण्यासाठी येतात. अनेक वैज्ञानिकांनी या मंदिराची पाहणी देखील केलेली आहे, पण आजपर्यंत हे कळू शकलं नाही की एवढे जड दगड येथे कसे आणले गेले आणि मंदिर कसे बांधले गेले. काकणमाठ मंदिर मध्य प्रदेशाचं एक आश्चर्य मानलं जातं. जर तुम्हाला कला, इतिहास आणि रहस्यांमध्ये रस असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी खूप खास आहे. मोडकळीस आलेले असूनही हे मंदिर आपल्या इतिहास आणि कथांनी भाविक आणि पर्यटकांना आकर्षित करते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.